तर विषय असा की आता आलतो आपल्या शेतात. तर इकडं पहा, म्हणजे सगळ्या कोठ्याचे काय हाल करून टाकले. तर आमची ही मसडी आहेत आमच्या आणि काय कसा धिंगाणा केलेला आहे मित्रांनो. तर इकडं आपले बैल आहेत, आपला राजा चंगूमंगू पहा इकडं, चंगूमंगू चंगूमंगू. कृष्णा कुठं काय झाला? कृष्णा, ते कृष्णा त्याच्या आईकडे. शे पहा, एवढं मोठं झाले पण त्याच्या मायचं दूध पिते. तर पाहू शकता मित्रांनो, त्याची माय खूप मोठा झालेली आहे. म्हणजे जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा या गाईजवळ कोणी जात पण नसं, शिंगावर घेत जाय काय. आज तिथं शिंग मोडलेलं आहे एक. आणि हे बघू शकता, खूप म्हातारी झालेली आहे. तर इकडं आमचे प्रिय कृष्णा पाटील आणि त्यांची आई तर इकडं मस्त चरत आहेत. आणि त्यांची आई आणि हे बघा त्यांची आई, त्यांच्या आईला वाटत नाही मी कृष्णाला धरून नेईल म्हणून. तर मला काय जवळ काय येऊ देणार नाही. पाहा किती खतरनाक आहे ती. दे कृष्णा दे, बाप्पा पहा पहा पहा. हां, विशाल हाडी नेत नाही, राहू दे ती कृष्णा. तर पहा इकडं आपला गोठा आणि आपला इकडं पद्मा भाऊ उठलेला आहे. आणि इकडे राजाभाई, का राजाभाई, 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 राजाभाई आमचा खूप गरीब आहे मित्रांनो. या बैला सगळा गरीब बैल नाही कोणता, आमच्या सगळे घरचीच बैल आहे ती. राजाभाई, ओ my ओ राजू. चंगू मंगू इकडं मस्त बसले. आले कृष्णा पाटील, पिल्लं दूध जरासं आले का? या या इकडे या. बाहेर जायचं नाही, बाहेर जायचं नाही. आज यायला बाहेर जाऊ देत नाही. ए पिल्ल्या, कृष्णा पाटील.